आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे जिल्हा परीषद गटात गुलाल शिवसेनेचा सुमित काते पाच हजार एकशे शेहेचाळीस मतांनी विजयी. रोहा पंचायत समिती नागोठणे गण समृद्धी कोळी चारशे एक्केचाळीस तर सुकेळी गण अरुणा हंबीर दोनशे शहाण्णव विजयी. नागोठणे रोशन पत्की. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रायगड जिल्हा परिषद व रोहा पंचायत समिती पंचवार्षिक निवडणूक मतदान शनिवार सात फेब्रुवारी रोजी पार पडले. अटीतटीच्या झालेल्या सदरील निवडणुकीत एकोणचाळीस नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुमित काते हे पाच हजार एकशे शेहेचाळीस मताने विजयी झाले. तसेच पंचायत समिती सत्याहत्तर नागोठणे गणातून राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपा युती राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार समृद्धी कोळी या चारशे एक्केचाळीस मताने विजयी झाल्या. तर अठ्ठ्याहत्तर सुकेळी गणातून परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार अरुणा हंबीर या दोनशे शहाण्णव मतांनी विजयी झाले आहेत. या पंचवार्षिक निवडणुकीत नागोठणे जिल्हा परिषद एकोणचाळीस गटामध्ये एकूण साधारण अठ्ठावीस हजार नऊशे बहात्तर मतदारांपैकी एकवीस हजार चारशे सत्तेचाळीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून यामध्ये युतीचे किशोर ओटरमल जैन यांना सात हजार नऊशे त्र्याऐंशी मते मिळाली. आघाडीचे सुमित दत्तात्रय काते यांना तेरा हजार एकशे एकोणतीस मते मिळाली, तर मनसेचे साईनाथ दिगंबर धुळे यांना दोनशे सव्वीस मते मिळाली. तसेच नोटाला एकशे एक्क्याण्णव मते मिळाल्याने आघाडीचे सुमित काते यांचा पाच हजार एकशे शेहेचाळीस मतांनी विजय झाला. तसेच पंचायत समिती सत्याहत्तर नागोठणे गणात एकूण साधारण चौदा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मतदारांपैकी दहा हजार तीनशे नऊ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून यामध्ये युती राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार समृद्धी संतोष कोळी यांना पाच हजार दोनशे सदुसष्ट मते मिळाली. आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या अंजली हिराजी दुर्गावले यांना चार हजार आठशे सव्वीस मते मिळाली. तसेच नोटाला दोनशे एकोणसाठ मते मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपा युतीचे समृद्धी संतोष कोळी या चारशे एक्केचाळीस मतांनी विजयी झाल्या. तर अठ्ठ्याहत्तर सुकेळी गणात एकूण साधारण चौदा हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदारांपैकी अकरा हजार एकशे अडतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून यामध्ये युतीच्या भाजपा उमेदवार योगिता विलास शिद यांना पाच हजार दोनशे बावन्न मते मिळाली. परिवर्तन विकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवार अरुणा जानू हंबीर यांना पाच हजार पाचशे अठ्ठेचाळीस मते मिळाली. शेकाप उमेदवार गुलाब धर्मा वाघमारे यांना दोनशे त्र्याऐंशी मते मिळाली. तसेच नोटाला एकशे त्र्याण्णव मते मिळाल्याने परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार अरुणा जानू हंबीर या दोनशे शहाण्णव मतांनी विजयी झाल्या. सर्व विजयी उमेदवारांचे नागोठणे छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले असून त्यांचे नागोठणे गटातून अभिनंदन होत आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.